भिवंडी ग्रामीण विधानसभाच्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि तुम्ही स्वतः या रिंगणात आहात. आता वाडा शहरात तुम्ही आलेत प्रचारासाठी. नेमकी वाडा शहरात तुम्ही कोणकोणते विकास कामं तुम्ही आणलेली आहेत?
आतापर्यंत आपण 100 ते 150 करोड रुपये वाडा नगरपंचायतीसाठी सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे यांच्याकडे नगरविकास खातं आहे, त्याच्यामुळे त्यांच्या माध्यमातून हे पैसे आपल्याला वाडा शहराचा विकास करण्यासाठी दिले. प्लस आपल्याला या ठिकाणी पाणी योजनाही आपण 52 करोडची मंजूर केलेली आहे. त्याचाही आपण पुढच्या काळामध्ये चांगल्या प्रकारे पूर्णत्वास नेऊ. दुसरं आहे आपलं गटारीचं काम केलेलं आहे, पथदिव्यांचं काम केलेलं आहे. हे पूर्ण वाड्या शहराचा म्हणजे गल्ल्या असतील, जोडणारे रस्ते असतील, हे पूर्ण आपण कॉन्क्रीट रस्ते केलेले आहेत. एक अग्निशमन दलाची अत्याधुनिक अशी गाडी आपण वाडा शहरासाठी मंजूर केलेली आहे. स्मशानभूमी म्हणजे गॅसची आहे, लाकडाचीही आपण चांगल्या प्रकारे करत आहोत. आणि दुसरं म्हणजे आपण एक वाडा शहरासाठी रिंग रोड आणि बायपास असे या ठिकाणी करण्याचं घेतलेलं आहे. बरेचसे अशा आता हे आहेत त्या आपण वाडा शहरासाठी त्या सुखसुविधा लागतील त्या आपण देऊ. आणि नाना नानी पार्क, गार्डन असतील छोट्या छोट्या, त्याही आपण घेणार आहोत.